Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.
जय हिंद. सर्वप्रथम सर्व चालकांना खूप खूप अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. आपण सर्व चालकांनी वाहतूक संघटना संयुक्त महासंघासोबत जे आंदोलन, निदर्शन आणि निवेदने आपण रिक्षा चालकांवर होत असलेले दंडात्मक कारवाई आणि ते दंडातून जे चालकांना अ, ओझा त्यांचे खांद्यावर पडलेला आहे, ते दंड मुक्त करण्यासाठी जे जे आपण अ, परिवहन आयुक्त साहेब असू दे किंवा परिवहन मंत्री असू दे किंवा आपले जिल्हाधिकारी साहेब असू दे, यांना आपण निवेदने दिलेले, निदर्शन केलेले आहे. या निवेदन निदर्शनमध्ये जे सर्व चालक सहभागी होते त्यांचा खूप खूप अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. अभय योजनेअंतर्गत माननीय परिवहन आयुक्त भीमनवार साहेबांनी जे प्रस्ताव परिवहन आयुक्त स- मंत्रालय साहेबांना दिलेले आहे, त्यामध्ये अभय योजना आज तगायत फक्त घरगुती टॅक्स, अ, छोटे उद्योगपती आणि छोटे व्यावसायिक, शेतकरी आणि लाईट अ, बिल, वीज अ, अ, व्यावसायिक यांना हे दिलासादायक अभय योजना होती. आजपर्यंत अभय योजनेअंतर्गत यांना खूप काही दिलासा मिळाला होता, पण पहिल्यांदाच इतिहासात अ, चालकांनाही या अभय योजनेत सम- समाविष्ट करण्याचा जे निर्णय माननीय परिवहन आयुक्त साहेब भीमन भीमनवार साहेबांनी जे घेतलेलं आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचाही आभार व्यक्त करतो. आणि महासंघाला जे यश मिळालेलं आहे आणि आज जे अ, अभय योजनेअंतर्गत चालकांवर झालेले दंड आणि ते दंड माफ करण्यासाठी पंच्याहत्तर टक्केपर्यंत सूट देण्याचे जे प्रस्ताव भीमनवार साहेबांनी पाठवलेला आहे, ते प्रस्ताव अ, लवकरच पास होईल अशी अ, अपेक्षा महासंघाला आहे. आणि जर हे प्रस्ताव पास झालं नाही तर वाहतूक संघटना संयुक्त महासंघ जे अ, गेल्या काळात जे आंदोलन निदर्शन केलेले आहे, त्याचप्रमाणे येणाऱ्या काळातही आपले सर्व चालक बांधवांना घेऊन एक मोठ्या प्रमाणात आंदोलन करेल. पण आम्हाला अपेक्षा एकच आहे की आपण अभय योजनेअंतर्गत ज्या प्रकारे घर घरगुती टॅक्स, व्यावसायिक, छोटे व्यावसायिकांना, उद्योगपतींना जे दिलासा देत आहेत, त्याचप्रमाणे चालकांनाही दिलासा द्यावा. ज्या चालकांना दंड आहे, तसेच सर्व चालकांनी वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे अ, प्रमुख कार्यालयामध्ये संपर्क साधावा आणि अभय योजनेची पूर्ण माहिती घेऊन अर्ज कसे करावे याची माहिती घेऊन आपण आपल्या दंडातून मुक्त व्हावा, अशी नम्र विनंती सर्व चालकांना आहे.